नमस्कार मित्रांनो, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या यूट्यूब ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने KG to PG हा आपला अजेंडा घेऊन, मूलमंत्र घेऊन आणि जे ध्येय आहे ते सर्व विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असणे, त्याचाच भाग म्हणून त्याच्या अनुषंगाने KG to PG अगदी PhDपर्यंत संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांची सन 2024 ते 25 या कालावधीतील सर्वच प्रवर्गातील, मग ती सारथी छत्रपती राजर्षी शाहू महाराज शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे अंतर्गत संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना आधी छात्रवृत्ती मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रवर्गीय विद्यार्थ्यांसाठी. क्रमांक 2 बार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे अनुसूचित जाती प्रवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आधी छात्रवृत्ती. आणि त्यानंतर 3 महाज्योती महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर इतर मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गीय विद्यार्थ्यांसाठी. आणि क्रमांक 4 TRTI आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आदिवासी प्रवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आपल्या सर्व वंचित दुर्बल अगदी गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी आणि संशोधनाच्या माध्यमातून आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जे रिसर्च करतायत, PhD करतायत, अशा सर्व बांधवांच्या हक्कासाठी सन 2024 ते 25 या कालावधीतील उदासीन असलेल्या आणि नैराश्यग्रस्त किंवा त्यापेक्षाही गेंड्याची कातडी पांघरलेल्या जुलमी व्यवस्था अर्थातच सरकारने ह्या जाहिराती प्रकाशित केल्या नाही. त्याचाच भाग म्हणून अगदी आपण वारंवार पाठपुरावा करतोय. तर अगदी 26/8/2025 रोजी माननीय राहुलजी कर्डिले जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, अनुक्रमे दोन्ही उपमुख्यमंत्री, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, त्यासोबत सर्व विभागातील मंत्री महोदयांना हे निवेदन सादर केले. यामुळं या संस्थांद्वारे प्रतिवर्ष विद्यार्थ्यांना आधी छात्रवृत्ती देण्यात येते, संशोधन फेलोशिप व प्रशिक्षण योजना उपलब्ध होते. परंतु शैक्षणिक वर्ष 2024-25 यासाठी या सर्व संस्थांच्या आधी छात्रवृत्ती फेलोशिपच्या जाहिराती अद्यापही प्रकाशित झाल्या नाहीत. ही खूप मोठी निंदनीय बाब आहे. विद्यार्थ्यांच्या पदवी व पूर्व उत्तीर्ण शिक्षण पुढे योग्य प्रकारे चालू ठेवणे शक्य होत नाही. आर्थिक दुर्बलतेमुळे संशोधनासाठी अनेकांनी हस्तांतरण थांबवले आहे आणि वंचित प्रवर्गीय विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोष आणि या सरकारविषयी असं अविश्वास वाढला आहे. तर अशाच बाबत आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपली जबाबदारी म्हणून, आपलं आद्य कर्तव्य, परम कर्तव्य म्हणून आपण ही बाब माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून ही बाब निदर्शनास आणून दिली. लवकरच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांची भेट घेऊन सर्व स्वायत्त संस्थांना युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने भेटीद्वारे निवेदन देणार आहोत. अन्यथा सर्व फेलोशिपधारकांना घेऊन यापुढील काळात हा लढा तीव्र पद्धतीने मागील आपण 2 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने आंदोलनात उतरलो होतो त्याच पद्धतीने पुन्हा या संबंधित सर्व फेलोशिपधारक बांधवांच्या हक्कासाठी पुन्हा आपण हा एल्गार उचलणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने आपण दुसरी बाब म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष विरोधी लोकशाहीमध्ये प्रगल्भ विरोधी पक्ष म्हणून आपण सक्षमपणे भूमिका मांडावी याबाबत आपण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने हे निवेदन माननीय प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सुद्धा सादर केले आहे. तर यावेळी सर्व सहकारी माझ्यासोबत उपस्थित होते. दुसरी बाब आपण यासोबतच ही बाब अमितजी देशमुख माजी मंत्री यांच्याकडे ही बाब निदर्शनास आणून दिली. तर या माध्यमातून आपण हे आधी छात्रवृत्ती जाहिरात प्रकाशित करण्यासाठी सर्व स्वायत्त संस्थांच्या, मग ती सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल आणि TRTI याबाबत आपण सर्व संबंधितांना निवेदन सादर केले व चर्चा केली. तर या विषयावर इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.